बी पासून तयार होणारी वॉटर लिली, त्याची तुम्हाला अपडेटसुद्धा देते आणि कशा पद्धतीने मोठे होते ती पण माहिती तुम्हाला सांगते आज. आणि त्याच्यासाठी तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा. आता बघा, आता इथे एक रोप आहे ना, हे दिसते बाजूनं, हे बघा बी पडलं होतं ना त्याच्यापासूनच तयार झालेलं आहे आणि हे हळूहळू वर येत आहे. पण मी याला काढलं याच्यासाठी नाही की थोडंसं मोठं तयार होत नाही तोपर्यंत आपण याला काहीच करू शकत नाही, कारण खूप नाजूक रोपे असतात. या टोपल्यामध्ये बघा, याचं तर मला माहीत आहे की बी पडलं होतं आणि ते झालेलं आहे, मी तुम्हाला दाखवलं. बघा आता हे शेवाळ काढता काढताच ते रोपं 2-3 माझ्या हातात आले, कारण खूप नाजूक असतात हे मोठे व्हायला खूप जास्त वेळ घेते. आणि तेच आपण जर ट्यूबरपासून लावले किंवा वॉटर लिलीचे प्लांट घेतले त्याचा रिझल्ट लवकर मिळतो, पण याचा खूप वाट बघावं लागते आणि त्याची काळजीसुद्धा घ्यावं लागते, खराब होणार नाही याच्यासाठी. आणि हे मी म्हणजे बी लावलेलं नाही आहे, बी तयार झाले आणि आपोआपच ते पडले होते, म्हणून त्याचा वेगळाच अनुभव माझ्यामध्ये. आणि हे तुम्हाला दाखवत आहे, याच्यामध्ये बघा हे पानं दिसतात ना, हे याच्यामध्ये सुद्धा एक रोप आहे, कारण सगळे रोपं याच्यामध्ये निघाले होते टोपल्यामध्ये, पण मला तेव्हा कळत नव्हतं एवढं बी पडून असे रोपं निघतात म्हणून. तो पहिला अनुभव होता आणि मी काही काही काढूनसुद्धा टाकले होते. असं वाटलं मला ते खूप बारीक होते आणि तेव्हा मला असं वाटलं काहीतरी असं वेगळंच निघालेलं आहे याच्यामध्ये, म्हणून मी काढून टाकले. आणि जे राहिले ना ते एक याच्यातच नंतर बघा असं मोठं झालं आणि मी याच्यात कमळाचा ट्यूबर लावला होता. दोन्ही याच्यात एकत्र आहे, पण म्हटलं चला थोडंसं मोठं होऊ द्या, कारण अशा अवस्थेत काढलं ना तर कधी कधी मुळ्या तुटून जातात आणि ते रोप मोठं होत नाही, कारण ते खूप नाजूक असतात, कारण त्याचे बी खूप बारीक असते, एकदम बारीक असं ब्लॅक कलरचं बी असते. हा अनुभव मला आता आलेला आहे. बघा इथे सुद्धा झालेला आहे. जे जे तसे तयार झाले ना मी तसेच राहू दिले. हे तेव्हाचेच रोपं होते जेव्हा हे सगळे निघालेले होते. आणि मी तुम्हाला म्हटलं चला त्याची पण अपडेट देते आणि थोडी माहितीसुद्धा देते. आणि या पद्धतीने बघा इथे एक छोटंसं आहे बारीक, ते तुम्हाला दिसूनसुद्धा नाही राहिलं असेल. आणि बघा याच्यात एक होतं ना, आणि काही काही तर मी विसरली, पण मला याची एक उत्साह आहे की कोणत्या कलरचं फूल येईल, कारण मी ऐकलेलं आहे की वेगळं फूल येते. याच्यातले काही पानं खराब झाले आहे बघा, एकच पान राहिलेलं आहे. हे सुद्धा बीपासून लावलेलं रोप होतं मी. आणि तुम्हाला एक अजून दाखवते, ते चांगलं चालू आहे बघा. हे ते रोप आहे की ते छान असं चालू आहे. मी आता कुंडी बाहेर काढून दाखवायसाठी बघा छान असे पानं तयार झालेले आहे. हे बीपासून तयार रोप आहे, त्याचीच अपडेट आहे. आणि बागेमधले उमललेले थोडे फुलंसुद्धा दाखवते. बघा हे फूल खरंच खूप छान आहे नवीन लावणाऱ्यासाठी आणि जुन्यांसाठी पण, कारण याला आहे ना नेहमी फुलं येत राहतात. आणि खूप छान प्लांट आहे वॉटर लिलीचा आणि तयार पण भरपूर. ते पर्पल जॉयला पण फुलं आले, ते पण म्हटलं तुम्हाला दाखवते. आणि याच्यामध्ये बघा किती बी पडलेलं आहे. आता हे बी कशाचं आहे मला माहीत नाही, आधीचं आहे का कोणते. आता जे मी याच्यामध्ये झाड लावलं ना, जांभळा रंग आहे त्याचा वॉटर लिलीचा, आणि फुलाची साईज छोटी आहे पण रंग खूप छान आहे. त्याचं बी आहे का तेही माहीत नाही मला. एक दिवस असंच साफ करता करता बघा इथे भरपूर बारीक बारीक रोपं तुम्हाला दिसत असेल आतमध्ये.
पण मी सांगू शकत नाही याचा रंग कोणता आहे, कोणतं बी पडलं. पण याच्यामधलं म्हटलं मी सांगू शकते की याच्यामधले रोपं कोणते आहे. हेच रोपं आहे जे वर फुल दिसते ना, कारण बरं प्रत्येक कळी याच्यातले अशी बी होण्यासाठी तयारच असते. आणि भरपूर फुट म्हणजे कळी जेव्हा फूल बनते त्याच्यानंतर पॉलिनेट होते आणि त्याच्यानंतर ते बी सांडते खाली, असं त्याचं जे प्रोसिजर राहते ते पूर्ण झाल्यावर. आणि बघा आता याच्यामध्ये सगळीकडे तुम्हाला हे बी दिसते आहे ना, हे अशाच फुलांचं रंग निघणार आहे किंवा वेगळेसुद्धा निघू शकतात असं ऐकलं आहे मी, म्हणूनच मला जास्त आतुरता आहे. पण आता हे रोपं मोठे व्हायला मात्र खूप वेळ लागेल. मी आता याच्यात काहीच करत नाही, थोडे मोठे झाल्याशिवाय त्याला हातच लावत नाही, कारण मी असे काढेल ना तर तेव्हाच ते तुटून जातील. कारण हेच आहे की याच्यात आहे ना पॉलिनेटर भरपूर असते. जे मधमाशी राहते ना ते नेहमी याच्यावर भ्रमण करताना दिसते मला, या फुलांमध्येच असते आतमध्ये. त्याच्यामुळे खूप बघा आता हे काढता काढता काही रोपे आले, मी तुम्हाला दाखवते किती नाजूक रोपे असतात त्याची. तर ते आले आहे हातामध्ये बघा, इथे मी दाखवण्याचा प्रयत्न करते. एकदम बारीक असे पांढरे पांढऱ्या मुळ्या त्याला दिसून येतात आणि त्या मी परत लावण्याचा प्रयत्न केला आहे. कारण कितीही बी असलं तरी कमीच असते आपल्याला झाडं लावणाऱ्यांना, एकही वाया जाऊ द्यावं नाही वाटत. आणि हे काही फुलं बागेमधले म्हटलं जी माहिती मला आहे ना मी ते नेहमी दाखवण्याचा तुम्हाला प्रयत्न करते. आणि आता हे जे आहे ना 10 o'clockचे प्लांट, इतके फुलं येत आहे आता. याची आहे ना कटाई करत राहायची, म्हणजे परत परत नवीन लावत राहायचे. भरपूर फुलं येतात त्याला बघा. हे तर असंच ठेवून दिलं होतं मी, तोडल्यावर मी म्हटलं या टोपल्यात टाकून दिलेले होते बघ ते झाडं, आणि ते छान ग्रो झाले. सगळीकडेच खूप सुंदर फुलं येत आहे. कारण आता वातावरण असं आहे ना, कधी पाऊस येते, कधी खूपच जास्त ऊन तापत आहे आणि हिवाळा म्हणून अजून सुरूच झाला नाही, थंडीच नाही आहे बिलकुल, त्याच्यामुळे झाडांनाही समजत नसेल. आणि याच्यामध्ये बघा किती सुंदर वेगळा रंग तयार झाला. कधी कधी तर आपल्या मनानेच असे रंग तयार होते पॉलिनेटरमुळे, कारण हे रंगीत रंगीत फुलं आहे ना आकर्षक करतात आपल्याकडे पॉलिनेटरला. आणि छोटीशी माहिती तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.